महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी बांधवांसाठी आजच्या महत्त्वाच्या 50 झटपट बातम्या, जेणेकरून शेतकऱ्यांना घरच्या घरात बसून आपल्या शेतीविषयीच्या घडामोडी पाहायला मिळतील. शेतकरी बंधूंनो, बघूया आज महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांसाठी घेतल्या मोठ्या निर्णयाच्या बातम्या. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी मोठे निर्णय घेतले आहेत. या बाबतीमध्ये सरकार अतिशय मोठ्या निर्णयाच्या प्रतीक्षेत होते. मात्र जवळजवळ 70,000 कोटी रुपये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी लागणार होते आणि त्याचा पूर्णपणे मोबदला आता सरकारला मिळणार होता आणि सरकार आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तत्पर झाल्याचं कालच म्हटलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जवळजवळ 25 लाख शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा निर्णय आम्ही घेतल्याचं सरकारने जाहीर केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यातील 3 लाख रुपये त्यांचं वर्ग केले जातील, त्यांची कर्जमाफी केली जाईल असं सरकारने स्पष्ट केलं आहे. ज्यांनी ज्यांनी वेळेवरती कर्ज भरले, पीक कर्ज काढलंय, अशा देखील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा दुसरा एक निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांनी वेळेवरती पीक कर्जाचा भरणा केला आहे त्या शेतकऱ्यांसाठी अजून 50,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारने केल्यामुळे आता मात्र शेतकऱ्यांना भर पेरणीच्या अगोदर खूप मोठा फायदा झाल्याचं पाहायला मिळालं आहे. यामुळे राज्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सरकारने घेतलेला हा ऐतिहासिक निर्णय खूप मोठा आणि पुढे येऊ शकतोय. त्यानंतर पुढच्या आणि महत्त्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्रात सध्या पेरण्या सुरू आहेत. शेतकरी अनुदानाची वाट पाहत आहे, पीक विम्याची वाट पाहत आहे. गेली 2 वर्षे राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी पीक विमा खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पीक विमा भेटला नाही, अनुदान देखील भेटले नाही. याचा पाठपुरावा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे नेते करत होते, परंतु सरकारला काही झोप, सरकारची काही जाग येत नव्हती, सरकार झोपले होते. आणि अशातच आता महाराष्ट्रात विरोधी पक्षांनी केलेली मोठमोठी आंदोलने पाहता आता सरकारला जाग आल्यासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी 25, 20 आणि 15 अशा प्रकारचं अनुदान येण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील जवळजवळ 25 जिल्ह्यामध्ये हे अनुदान आता उद्या आणि परवा सोमवार मंगळवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती येण्यास सुरुवात होईल असं सरकारने स्पष्ट केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी पेरणीसाठी असलेला सर्वात मोठा खुलासा सरकारने केला आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये आता शेतकरी पेरणीच्या मशागतीच्या कामाला लागला असून शेतकरी काम करत असतानाच दुसरी एक महत्त्वाची बातमी सरकारने दिली आहे की तुम्ही तुमच्या खात्याची KYC केल्याशिवाय तुम्हाला तुमचे अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यावरती येणार नाही. तेव्हा तुम्ही KYC करून घेणं खूप गरजेचं असल्याचं सरकारने देखील स्पष्ट केलं आहे. तेव्हा सरकारच्या या भावनांना समजून शेतकऱ्यांनी आपल्या तलाट्याकडे जाऊन आपलं KYC झाले आहे का याची चेक करावी आणि आपली KYC करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला तुमचा हप्ता येण्यास सुरुवात होईल. अशा प्रकारची सरकारने महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बातमी म्हणजे PM किसान योजनेचा आता हप्ता शेतकरी वाट पाहत आहे. गेले 3 महिने अजूनही हप्ता न आल्यामुळे शेतकरी त्या 2000 रुपयांची वाट पाहत होता, परंतु आता शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. 15 तारखेला महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये देशातील जवळजवळ 20 करोड शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता 2000 रुपयांचा हप्ता आणि परत महाराष्ट्र सरकारचे 2000 रुपये असे मिळून 4000 रुपये देण्याचा सरकारने मोठा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती ते एकंदरीत पैसे येतील असंही म्हटलंय. तेव्हा महाराष्ट्र सरकारने देखील शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेऊन वर्षाला 6000 रुपये आणि केंद्राचे वर्षाला 12,000 रुपये असे 18,000 रुपये देण्याचा निर्णय, क्रांतिकारी निर्णय सरकारने घेतल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येण्यास आता लवकरच सुरुवात होईल असं सरकारने स्पष्टपणे जाहीर केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंद द्विगुणित झाल्याचं चित्र आपल्याला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय. तेव्हा महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी आपण जर PM किसान योजनेचे जर तुम्हाला हप्ते बंद झाले असतील किंवा हप्ते येत नसेल तर तुम्ही जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन किंवा तलाठी कार्यालयात जाऊन तुम्ही तुमचा हप्ता चालू करू शकता. ही सरकारची महत्त्वाची बातमी. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी पावसासंबंधी महत्त्वाची अपडेट आम्ही देत आहोत. पावसासंबंधी पुढील 2 दिवस राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये मध्यम ते हलका पाऊस भाग बदलत राहील. त्यानंतर मात्र 13 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत राज्याच्या संपूर्ण भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, काही भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आपण आमच्या चॅनलच्या मार्फत शेतकऱ्यांना देत आहोत. तेव्हा मध्य महाराष्ट्र, कोकणात सर्वाधिक हा पाऊस राहील. कोकणातील सर्वात जास्त महापूर स्थिती येण्याची शक्यता आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या संपूर्ण भागामध्ये खूप मोठ्या स्वरूपाचा पाऊस साधारणतः 13 ते 19 जून या दरम्यान आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल. तेव्हा शेतकरी बांधवांसाठी नक्कीच आनंदाची बातमी असेल. मात्र यावेळेस शेतकरी बांधवांनी देखील आपल्या पिकाची, स्वतःची, जनावरांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. हे देखील आम्ही शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवतो. त्यामुळे पेरणी योग्य कामे 13 तारखेच्या अगोदर आटपून आपण आपल्या शेतातील कामं उरकून घ्या, जेणेकरून पावसाच्या अगोदर तुमची पेरणी पूर्ण होईल. तेव्हा शेतकरी बांधवांसाठी हा महत्त्वाचा संदेश आम्ही देत आहोत. शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतकरी बांधवांच्या झटपट बातम्या. भेटूया पुन्हा नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.